मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा शिबिर. साई संगम सेवाभावी संस्था शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, ठिकाण हॉटेल साई संगम, वॉटर पार्क जवळ, शिर्डी. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस बेचाळीस शून्य सात पासष्ट तसेच नव्वद अकरा अकरा तेहतीस चौवेचाळीस. माननीय संदीप भाऊ सोनवणे, राहता तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. टीप: मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी येताना सोबत आधार कार्ड, रेशन कार्ड प्रत सोबत आणावी. या शिबिरासाठी येणाऱ्या रुग्णांनी आपले पहिले चालू वैद्यकीय रिपोर्ट सोबत आणावे. रुग्णांची राहण्याची व जेवणाची व्यवस्थाही मोफत केली जाईल.